अभूतपूर्व भक्तिमय वातावरणात श्री बीरलिंगेश्वर आणि लक्ष्मीदेवी मंदिराचं शिखर कळसारोहण, पालख्या, कळस आणि जलकुंभ मिरवणूक, धर्मसभा अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी कल्लकर्जाळ गावात भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरण. धर्मसभेत विविध साधू संतांनी दिला समाधानी आणि समृद्ध जीवन जगण्याचा मंत्र. यात्रा नियोजन समिती पदाधिकाऱ्यांच्या नेटक्या नियोजनाची साधू संतांनी केली प्रशंसा. अक्कलकोट तालुक्यातील सुक्षेत्र कल्लकर्जाळ येथे श्री बीरलिंगेश्वर आणि श्री लक्ष्मीदेवी मंदिराचं शिखर कळसारोहण सोहळा मोठ्या भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरणात संपन्न झाला. हलग्यांचा कडकडाट, ढोलक्यांचा निनाद, विधिवत पूजा आणि विविध मंत्रोच्चारानंतर उभय दोन्ही मंदिराच्या शिखरावर सुवर्ण कळसारोहण करण्यात आलं. प्रारंभी गावातून पालखी, कळस, सुहासिनी जलकुंभ मिरवणूक काढण्यात आलं. त्यानंतर ही मिरवणूक नियोजित स्थळी आल्यानंतर कळसारोहण करण्यात आलं. त्यानंतर धर्मसभा घेण्यात आलं. या धर्मसभेस यर्नाळचे श्री मन्निरंजन प्रणवस्वरूपी गुरुसंगन बसव महास्वामीजी, मदगोंडेश्वर महाराज, पूज्य कवी हुलजंतीचे आडव्याप्पा महाराया, हुलजंती पट्टपूज्य श्री महालिंगराया आदींची प्रमुख उपस्थिती होती. उभय साधू संतांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून धर्मसभेस प्रारंभ करण्यात आला. याशिवाय जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवानंद पाटील, धानय्या हिरेमठ, माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ कोडते, निजाम बिराजदार, प्रभुराज स्वामी, महादेव चराटे, विवेक ईश्वरकट्टी, बाबूशा कोडते, यात्रा नियोजन समितीचे पदाधिकारी तथा उपसरपंच सिद्धाराम कोळी, समीर शेख, मैनोद्दीन बिराजदार, आळगीचे अप्पूस्वामी, बाबूशा बिराजदार यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. या धर्मसभेत मन्निरंजन प्रणवस्वरूपी श्री गुरु संगनबसव महास्वामीजी यांनी आपल्या रसाळवाणीतून प्रवचन देताना म्हणाले,
ಈ ಭಾರತವನ್ನ ವಿಶ್ವಗುರು ಅಂತ ಒಪ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ಟಾರೆ ಈಗ ಎಲ್ಲರೂ. ಭಾರತದ ಸನಾತನ ಸಂಸ್ಕೃತಿಗಳನ್ನ ಇವತ್ತು ವೇದ ಆಗ್ಲಿ, ಆಯುರ್ವೇದ ಆಗ್ಲಿ, ಇವತ್ತ ಅನೇಕ ಒಂದು ವಿಚಾರಗಳನ್ನ ಇಡೀ ಜಗತ್ತು ಅದನ್ನ ಅನುಸರಿಸಿ ಆಚರಿಸ್ತಾ ಇದೆ. ಇದೇನು ಇವತ್ತು ಬಹಳ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಿರಿ. ಈಗ ಯಾರೋ ಕೇಳ್ತಾರೆ, ಏನ್ರಿ ಸ್ವಾಮೀಜಿ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಕಲ್ನಾಗ ದೇವ್ರು ಇರ್ತಾನಂತ್ರಿ? ಅಲ್ಲ, ಆ, ಈ ಒಂದು ಮಾಡಿದಂತ ವಿಚಾರ ಏನಿದೆ ಅಂದ್ರೆ, ಒಂದ್ ಕಡೆ ಬಹಳ ಸುಂದರ ಹೇಳ್ತಾನೆ, the temples and structures are nothing but first step towards God ಅಂತ ಹೇಳ್ತಾನೆ. ಈಗ ಒಂದು ಧರ್ಮ ಧ್ವಜ, ಒಂದು ರಾಷ್ಟ್ರ ಧ್ವಜವನ್ನ ನೀವು ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿತೀರಿ, ಅದನ್ನೇನೋ ಒಂದು ಎರಡು ಮೀಟರ್ ಮೂರು ಮೀಟರ್ ಅರಬಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊತೀರೋ, ಇಡೀ ನಮ್ಮ ದೇಶವನ್ನೇ ಪ್ರತಿನಿಧಿಸ್ತೀರಿ ಅಂತ ಅದಕ್ಕೆ ಗೌರವ ಕೊಡ್ತೀರಿ. ನಮ್ಮ ದೇಶವನ್ನೇ ಅದು ಪ್ರತಿನಿಧಿಸ್ತೈತೆ. ಹಂಗ ಭಗವಂತನ ಒಂದು ಚೈತನ್ಯ, ಆ ಬೀರಲಿಂಗೇಶ್ವರರ ಒಂದು ಅವ್ಯಕ್ತ ಚೈತನ್ಯ ನೀವೇನಲ್ಲಿ ಮೂರ್ತಿ ಮಾಡಿದ್ರೆ ಆ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಅದು ಪ್ರಜ್ವಲಿಸ್ತೈತಿ, ಅಲ್ಲೇ ನಿಮಗೆ ಅದು ಅನುಭವಕ್ಕೆ ಬರ್ತೈತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಈ ಗುಡಿ ಗುಂಡಾರಗಳನ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇಲ್ಲಕಂದ್ರೆ ನೀವು ಇಲ್ಲ ದೇವರ ಅವ್ಯಕ್ತದನ್ನ ಅವ ನಮಗ್ ಕಾಣುದಿಲ್ಲ ಅನ್ನುವಂತ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬಿಟ್ರಂದ್ರ ಕೆಲವೇ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲ ನಾಸ್ತಿಕರಾಗ್ತೇವೆ. ನಿಮ್ಗೆ ವಿಚಾರ ಇರ್ಲಿ, ಇಲ್ಲೇ ಚೈನಾ ಇದೆ. ಚೈನಾದಲ್ಲಿ ಶೇಕಡ ಎಪ್ಪತ್ತೈದು ಮಂದಿ ಇಲ್ಲಿ ನಾಸ್ತಿಕರು. ದೇವ್ರಂದ್ರೆ ಏನು ಅಂತ ಕೇಳ್ತಾರೆ, ದೇವ್ರನ್ನ ನಂಬಲ್ಲ ಅವರು. ಆಸ್ತಿಕರು ಎಲ್ಲದಾರ ಅಂದ್ರೆ ಈ ಪುಣ್ಯ ಭೂಮಿ ಭಾರತದಲ್ಲಿದ್ದಾರೆ.
या धर्मसभेस पंचक्रोशीतील विविध गावातून आलेल्या भक्तांसह महिला मोठ्या संख्येत उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन यात्रा कमिटीचे समीर शेख यांनी केलं, तर आभार उपसरपंच सिद्धाराम कोळी यांनी मानलं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंचाहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.
जोड गहू आणि गव्हाची रास करायचं आहे, मग चिंता कशाला? दरीदेव हार्वेस्टर घेऊन आली आहे अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित हार्वेस्टर मशीन. कॉल करून आजच हार्वेस्टर मशीन मागवून घ्या आणि रास करून निश्चिंत व्हा. संपर्क श्री अप्पू आकळवाडी, सुलेर जवळगे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेसष्ट डबल झिरो चौऱ्याण्णव आणि सत्त्याण्णव तीस शहाण्णव डबल झिरो अठ्ठ्याऐंशी. अनुभव हीच खात्री.